सर्वप्रथम सर्वांना श्री swamisamarth. कधी कधी आपल्या जीवनात काय होतं तर आपली आवडती व्यक्ती काही कारणास्तव आपल्याला सोडून जाते आणि हा इतका मोठा धक्का असतो की तो आपल्याला सहन होत नाही. मन अगदी अस्वस्थ होतं, बेचैन होतं, काय करावं काय नाही ह्या विचाराने अगदी त्रस्त झालेलो असतो. तर आपली आवडती व्यक्ती ज्या वेळेला आपल्याजवळ असते त्यावेळेला आपण खूप खुश असतो, आनंदात असतो. परंतु तीच व्यक्ती जर का आपल्याला सोडून, आपल्याला तोडून आपल्यापासून लांब गेली तर मात्र हा त्रास भयंकर असतो. आपल्याला ह्या त्रासातून मुक्ती व्हावी किंवा ह्या त्रासातून आपण जाऊ नये किंवा आपल्याला त्रास झाला आहे त्याच्यातून सुटका मिळावी ह्यासाठी एक तुमच्यासाठी एक महत्त्वाचा उपाय मी घेऊन आलेली आहे. ह्या उपायाने तुम्हाला सोडून गेलेली व्यक्ती काही क्षणातच तुमच्याजवळ येईल. तुम्हाला ती व्यक्ती कशी हवी आहे म्हणजे तुमच्या इशाऱ्यावर ती व्यक्ती नाचणार आहे. तुम्ही जे बोलाल ते खरं आहे हेच मानून तुमच्याबरोबर ती व्यक्ती राहणार आहे. ही व्यक्ती एकदा तुमच्याजवळ आली का पुन्हा जाण्याचा विचार करणार नाही. ही व्यक्ती तुमच्या अवतीभोवती फिरणार आहे. तुम्ही सांगितलेली प्रत्येक गोष्ट त्याच्या मनावर बिंबणार आहे. तुम्ही सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीत त्याला आनंद होणार आहे. अर्थातच तुमच्या सांगण्यावर, तुमच्या बोलण्यावर तो ती व्यक्ती नाचणार आहे. प्रत्येक इशारा हा तुम्ही जसा कराल त्याचप्रमाणे ती व्यक्ती वा-, वागणार आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे, कुणी करायचा आहे, सर्व ह्या व्हिडिओतून जाणून घ्या. तत्पूर्वी ज्यांनी कोणी आपल्या व्हिडिओला लाईक केलं असेल त्यांनी लाईक करा, जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्यांना कोणाला हवा असेल हा व्हिडिओ त्यांना व्हॉट्सअपला जाऊन नक्कीच शेअर करा. तर काय करायचं आहे, शुक्रवारचा दिवस जो आजचा आहे, शुक्रवारच्या दिवशी आपल्याला एक तेजपान घ्यायचं आहे. आपल्या घरात जे आपण खडे मसाले आणतो त्याच्यातच तेजपान असतं, त्याला आपण दालचिनीचं पानसुद्धा म्हणतो. हे कुठेही पान तुटलेलं फुटलेलं नको, ह्याला कुठेही डाग वगैरे नको, असं पान घ्यायचं. एक लाल रंगाचं पेन घ्यायचं आहे आणि त्या पेनानं तुम्हाला त्या दालचिनीच्या पानावर त्या दालचिनीच्या पानावर सरळ साईडला, म्हणजे खरबरीत बाजू असते तिथे नाही तर सरळ साईडला सर्वात पहिले तुमचं नाव लिहायचं आहे. लाल पेनानं सर्वात वरती तुमचं नाव लिहायचं आहे. त्यानंतर खालच्या साईडला, तुमच्या नावाच्या खालच्या साईडला लगेच तुमच्या पार्टनरचं, जो तुम्हाला सोडून गेलेला आहे त्या पार्टनरचं नाव लिहायचं आहे, बरोबर. आणि त्यानंतर आपल्याच घरातल्या दोन लवंगा ज्या अख्ख्या असतील त्या घ्यायच्या आहेत, व्यवस्थितपणे तुटलेल्या फुटलेल्या नसेल त्या लवंगा घ्या. त्या पानात ह्या दोन्ही व्यवस्थित लवंगा गुंडाळून घ्या. त्यानंतर तुम्ही तुमच्या पार्टनरचं नाव काय आहे ते नाव घ्यायचं मनात आणि त्यानंतर ब्रह्मांडाला तुम्ही म्हणायचं thank you thank you thank you universe, माझा पार्टनर माझ्याजवळ परत आलेला आहे. याप्रमाणे तुम्ही म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हा जो पान तयार केलेला आहे तो पान एखाद्या झाडाच्या कुंडीत तुम्हाला गाडून टाकायचा आहे, दाबून टाकायचा आहे. हा उपाय तुम्हाला शुक्रवारी रात्रीच करायचा आहे, अगदी रात्रीच्या वेळेलाच करायचा आहे. बघा, हा उपाय केल्याने तुम्हाला सोड सोडून जो गेलेला पार्टनर आहे तो लगेच तुमच्याकडे येईल आणि तुमच्या इशाऱ्यावर नाचेल. तुम्हाला माहिती आहे, ज्या ज्या वेळेला आपण ब्रह्मांडात जसे पॉझिटिव्ह विचार सोडतो त्याचप्रमाणे आपल्याला त्या सर्व गोष्टी मिळत असतात. त्यामुळे हा उपाय नक्की करून पहा आणि आपल्या पार्टनरला आपल्याजवळ कायमचं बोलवून घ्या. आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की.